नमस्कार. प्राचीन काळापासून साष्टीच्या किनारपट्टीवरती समुद्रावरून व्यापार हा नेहमीच अरबांच्या हाती लागला. पहिल्यांदा कोणती पाश्चिमात्य सत्ता साष्टीच्या बेटांवर उतरली तर ती पोर्तुगीज. खरं तर समुद्र सत्ता प्रस्थापित करणं, व्यापारावरती नियंत्रण घेणं आणि संपूर्ण भारताची पश्चिम किनारपट्टी आपल्या ताब्यात घेऊन तिथे आपली एकहाती नियंत्रण सत्ता निर्माण करणं, समुद्र सत्ता निर्माण करणं हे पोर्तुगीजांचं प्राथमिक ध्येय होतं. त्यांना पश्चिमेकडचा सगळा व्यापार आपल्या ताब्यात हवा होता आणि त्यामुळे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती त्यांची नजर होती. साधारणपणे सोळाव्या शतकाच्या सुरुवातीपासून त्यांनी भारताच्या किनारपट्टीवरती आपलं एक एक बस्तान बसवत चालले आणि खाली मलबारपासून ते अगदी दमणपर्यंत भारताची सगळी पश्चिम किनारपट्टी पोर्तुगीजांच्या ताब्यात गेली. इथला व्यापार गेला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अरबांच्या बरोबर ती त्यांची भरपूर भांडणं झाली, पण त्याच्यात विजयी तेच झाले. दुर्दैव असं की पोर्तुगीजांची सत्ता ही भूभागात नव्हती, ती समुद्रावरच्या काही बंदरांमध्ये होती. दीव, दमण, वसई, sashti, गोवा, खाली मलबार. गोव्यामध्ये त्यांची सर्वात मोठी सत्ता झाली. पोर्तुगीजांचा पहिला व्हॉइसरॉय फ्रान्सिस्को दी अल्मेडा याने पोर्तुगीजांची सत्ता वाढवायला सुरुवात केली, पण खऱ्या अर्थाने पश्चिम किनारपट्टीवरती जर कुणी बस्तान बसवलं असेल पोर्तुगीजांचं तर ते म्हणजे अल्बुकर्क. अल्फान्झो दे अल्बुकर्क या पोर्तुगीज व्हॉइसरॉयने खऱ्या अर्थाने पोर्तुगीजांची पाळंमुळं भारताच्या किनारपट्टीवर रुजवली. पहिल्यांदा व्यापारासाठी आलेले, नंतर धर्मप्रसाराकडे वळले आणि हळूहळू धर्मप्रसार हे प्रमुख उद्दिष्ट पोर्तुगीजांचं राहिलं. एका बाजूला समुद्रावरती त्यांच्या कारताजशिवाय एकही जहाज भारतीय हलत नव्हतं आणि दुसऱ्या बाजूला जितकी बंदरं, जी जी गावं समुद्रसपाटीची पोर्तुगीजांच्या ताब्यात होती त्या ठिकाणी लोकांचे आमूलाग्र हाल चालू झाले.
साष्टीच्या बाबतीत बोलायचं तर गुजरातच्या सुलतानाकडून पंधराशे चौतीसला पोर्तुगीजांनी sashti घेतली. sashti घेतली, वसई घेतली, पण इथे मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालं. जर इथे तुम्हाला तुमची मालमत्ता टिकवायची असेल तर तुम्हाला धर्म बदलायला लागेल. आणि मग हळूहळू हळूहळू ख्रिश्चन धर्माचं वारूळ हे पोर्तुगीज सत्तेकडून निर्माण करण्यात आलं. याआधी अशा प्रकारची धर्मांतरं बऱ्याच ठिकाणी मुस्लिमांकडून झाली, पण पाश्चिमात्यांकडून भारतभूमीवरती ख्रिश्चन होण्याचं जे धर्मांतर आहे ते मात्र पोर्तुगीजांकडून झालं. जवळजवळ पंधराशे चौतीस पासून ते अगदी वसईच्या मोहिमेपर्यंत म्हणजे सतराशे सदतीस पर्यंत पोर्तुगीजांची ही सत्ता साष्टीवरती अबाधित राहिली. काही ठिकाणी इंग्रजांच्या नंतर उदयांमुळे पोर्तुगीज एकाकी पडले, त्यांचं एक हाती नियंत्रण होतं समुद्रावरचं ते कमी झालं, पण तरीही त्यांच्याकडे असलेल्या प्रचंड अशा नौसेनेच्या सामर्थ्यावरती, समुद्रशास्त्राच्या ज्ञानावरती आणि जे जे विज्ञान त्यांना अद्ययावत मिळालं त्याने साष्टीमध्ये अनेक प्रकारचे बदल झाले. गोव्यामध्ये बदल झाले. पोर्तुगीजांनी भारतामध्ये पहिल्यांदा प्रिंटिंग प्रेस निर्माण केला. त्यांनी इथे मोठ्या प्रमाणावरती मसाल्याचा व्यापार वाढीस नेला. तंबाखू, बटाटा, पपया, काजू ही पिकं भारताच्या भूमीवर पोर्तुगीजांनी आणली. इथल्या संस्कृतीमध्ये पोर्तुगीजांनी आमूलाग्र बदल केला. जसा धर्म बदलला, पण बऱ्याच ठिकाणी संस्कृती ही संमिश्र झाली. आजही आपण वसई प्रांतात किंवा आपल्या मुंबईमधील ईस्ट indian म्हणून जे ओळखले जातात असे ज्यावेळेला कॅथलिक बघतो त्यावेळेला आपल्याला कळतं की भाषा, संस्कृती यांचं मिश्रण हे पोर्तुगीज कालखंडामुळे झालं. साष्टीचा पोर्तुगीजकालीन सांस्कृतिक इतिहास राजकीय बघणारच आहोत, पण मूळ म्हणजे इथल्या संस्कृतीमध्ये जो आमूलाग्र बदल पोर्तुगीज कालीन झाला त्या बदलाचा आपण वेध घेणार आहोत पोर्तुगीजकालीन साष्टीमध्ये. पोर्तुगीजांची सत्ता कशी राहिली, साष्टीमध्ये त्यांनी कोणकोणत्या गोष्टी घडवल्या, या सगळ्याचा उहापोह करूया. भारतीय इतिहास संकलन समिती, कोकण प्रांत बोरीवली भाग आणि borivali sanskrutik kendra यांच्या वतीने आयोजित केलेल्या इतिहास कट्ट्यावर आत्ता रविवारी दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता इतिहास कट्ट्यावर मी येतोय पोर्तुगीजांच्या गोष्टी सांगायला साष्टीमधल्या. ऐकूया itihas katta, गप्पा इतिहासाच्या, गोष्टी माणसांच्या.